तर मित्रांनो, आता आपण एकविरेचं वगैरे दर्शन घेतलं. आता आपण इथे आलो साईबाबांचं दर्शन घ्यायला प्रति शिर्डीला. अं, ते हे बघू शकता माझ्या पाठी मागे इथे आतमध्ये. आपण आता इथे थोडंसं दर्शन वगैरे घेऊयात आणि थोडासा व्हिडिओ करूयात. चला तर. तर हे इथेच आहे. आपण प्रति शिर्डीला आलोय एकविरेला जाऊन आल्यानंतर. हा सैरी आहे. ती पण तिथे तिथे गाडी पण आहे. इथे हे पण मंदिर आहे.
तिकडे फोटो तर काढताय. तो काय पाय वडता दुकानात दाखव.
हे काय आहे? महाप्रसाद. स्कूल पिकनिक आहे वाटतं, शाळेची. ह्या साईडला फिरायला आहे, गार्डन आहे थोडं. आणि हा गणपती बाप्पा, गणपती बाप्पाची भव्य मूर्ती आहे.
तो मगा तो गणपती बाप्पा. वय वय तसंच आहे. तो मोठी मूर्ती आहे.
हा, येताना आपल्याला दिसलं ती मोठी होती.
ती मोठी आहे.
इकडे काय आहे हो बाबा? कसं बघा, एकदम मस्तच.
मग नवीन हे करतो. हा पण नवीन माका वाटतं बांधकाम चालू आहे. नाही नाही.
यात महाप्रसादासाठी आता कुपन घेतलेत आठ. आम्ही आठ जण आहोत. आठ कुपन घेतलेत. एक कुपन पन्नास रुपये. असे आम्ही आठ कुपन घेतलेत आणि इथे जायचं आपल्याला. ही महाप्रसादाची टाळी आहे. आता हे महाप्रसाद घेतला आणि सर्व बसलोय जेवायला.
दादा.
उभं राहून काढ ना.
जेवण झाल्यानंतर इथे हात धुण्याची सोय आहे आणि इथून बाहेर जाण्यासाठी एक्झिट.
लिंबाखाली प्रगट झाला. शिर्डी पण अशीच आहे.
हो,
हा मग
आई गेले शिर्डीला.
त्याच स्वरूप आहे.
शंभर रुपये फक्त जाऊन येईल.
तर आम्ही आता दर्शन केलं. आता इथे साईबाबांचं दर्शन करून आलो. आतमध्ये व्हिडिओ वगैरे काढायला नाही, अं, सक्त मनाई आहे. आम्ही फक्त इथेच अं, थोडाफार व्हिडिओ केला आणि ते आलो.